नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये बैल सोले चारायला, वरळीवर टाकायला अजून पाचट घेऊन जायची. त्या दिवशी एक गाडी नेलती, अजून एक गाडी नेऊन टाकायची. म्हणजे वरळीचं भागत आहे, वरळीवर पाचट टाकायला कमी पडत होती. आलोय का बैलगाडी घेऊन टाकायची बैलगाडीमध्ये पाचट. बैल सोले चारायला करायची पाचट टाकायला चालू. गोळा करून बैलगाडीमध्ये भरायची. बैल तर ऊस खाते तर खाऊन आराम होते, पाणी ते पाजून आणायचे. अर्धी गाडी भरत आली, गाडी भरायची इथंच राहू द्यायची, गाडी बांधून दिवस जाताना घेऊन जायचं. म्हशी पण आणि शेतामध्ये बैल ती खा जगली पुन्हा 5, 4:30ला जायचं घरी घेऊन, जाताना बैलगाडी पण घेऊन जायचं. चारायची गाडी भरली गाडीमध्ये पाचट. म्हैस लाकाय लागली उन्हानं, लय दिवस झालं उन्हात नव्हती, उन्हामध्ये बांधल्यामुळे लाकाय लागली. तिला सावलीला बांधायची त्याच्या. बैल चरायले तर 11 वाजलेत, लय लाकायली म्हैस. पाणी ती पाजून आणली बैल म्हैस बांधून टाकलं म्हशीला. मागं फिरायली, सोडतो बांधतो हिला सावलीला. बैल चरायली, जवळ चरते तवर चरू द्यायचे. लय ऊन झालं की बैल पण बांधले सावलीला. म्हैस सकाळी 7:30 वाजता शेडमध्ये असते. आज शेतामध्ये आणल्यामुळे जास्त तिला ऊन लागले, उन्हात सवय नसल्यामुळं उभारली सावलीला, तिच्या सावलीला बांधली. जायला बैल पाण्यावर घेऊन, बैल आणि म्हैस घेऊन जायले. 3 वाजलेत, ऊन पण कमी झालंय, शिराळ पडलंय. म्हैस आणि बैल घेऊन जायले. 12 वाजता बैल चारले सावलीला, चिचा सावलीला बांधले ते म्हैस आणि बैल. ऊन पण लय लागायला होतं, म्हैस पण लाकायली होती, बैल पण चरान झालं. ते आणायचे पाणी ती पाजून हौदावर घेऊन जायचे खाली. आणले पाणी पाजून, मोकळे चरू द्यायचे ऊसामध्ये. दोघाली एक कासरा राहू द्यायचा. म्हशीला आपण कासरा लावलेला आहे, बांधून असल्यामुळं पळती ना गवसत नाही. बैल मोहरी चलावले, म्हैस मागून यायली.
म्हैसन हिऱ्या पाणी प्याला, मोत्या प्याला नाही. आता घरी गेलेसच पाणी पाजायचं. दुपारी प्यालता मोत्या पाणी, आता नाही प्याला. खात इसकाटून घेतला सकाळी, ट्रॅक्टरने इसकाटलाय खात. पाळीला दाव लावून इसकाटलाय. पावसानं वाला पण झाला होता. खाली या तुकड्यामध्ये दोन ट्रॅक्टर टाकले होते. वरल्या तुकड्यामध्ये समजा खत टाकला होता, उरलाला या तुकड्यामध्ये आणून टाकला होता. मका सकाळी घेऊन जायची. म्हैस येली मागून, त्या कासर लावला, धरून घेतली. बांधून असल्यामुळे पळती, गोसत नाही पुन्हा, भीती पण लई. येईल बैल. हिर. द्यायचे ऊसामध्ये मोकळे सोडून, चरतेत आपलं. 4, 4:30पर्यंत चारायचे. म्हणजे जाऊस दारात टाईम पण होते. पाचट सकाळी गाडीत भरून ठेवली होती, जाता जाता घेऊन जायची. सोडतो चारायला, बैल जाते ऊसाच्या रानामध्ये. म्हशीला पण कासरा लावला देतो सोडून. 5 वाजले, जायला घरी. गाडीची झोपली, म्हैस रिकामी सुटली. वाजलेत, झोपली गाडी, जायचे घरी आता. म्हशीचा कासार सुटला होता, लागली पळायला. जाऊ दार टाइम होतोय, गाडीची सोडूस तर पाचटली गाडी खाली करायची. म्हशी दाव सुटलं होतं, लागली पळायला, रस्त्याला आली. लागली पळायला.